निसर्गोपचार ही केवळ उपचार पद्धती नाही, तर निसर्ग आणि माणूस यांच्यात समतोल साधणारी जीवनशैली आहे. निरोगी, आत्मनिर्भर आणि आध्यात्मिक अधिष्ठान असलेला सुदृढ समाज घडवण्यासाठी महात्मा गांधी यांनी दिलेला निसर्गोपचाराचा हा वैचारिक वारसा आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केलंय. राष्ट्रीय निसर्गोपचार संस्थेतर्फे आठव्या निसर्गोपचार दिनानिमित्त आयोजित तीन दिवसीय नैसर्गिक खाद्य महोत्सवाच्या समारोपावेळी राज्यपाल बोलत होते. येवलेवाडी येथील निसर्गग्राम परिसरात आयोजित कार्यक्रमात केंद्रीय आयुष मंत्री तथा आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी केंद्रीय आयुष मंत्रालयाच्या सहसचिव डॉक्टर कविता जैन, पुणे विभागाच्या postmaster general Suchita Joshi, N I एनचे प्रभारी संचालक अमरेंद्र सिंह व्यासपीठावर उपस्थित होते. राष्ट्रीय निसर्गोपचार संस्थेच्या वतीने प्रकाशित पुस्तकाचे संस्थेवरील विशेष टपाल तिकिटाचे प्रकाशन यावेळी झाले. तसेच एकोणीसशे छप्पन्नाव्या गांधी जयंतीनिमित्त घेतलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना सन्मानितही करण्यात आले. महात्मा गांधी यांची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रीय निसर्गोपचार संस्थेत येऊन आनंद झाला असल्याचा उल्लेख राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केला. राज्यमंत्री जाधव म्हणाले, निसर्गोपचाराच्या विकासासाठी तसेच त्यासाठी केंद्रीय परिषद स्थापन करण्याबाबत या क्षेत्रातील घटकांकडून सूचना येत असून त्या अनुषंगाने सकारात्मक कार्यवाही करण्यात येईल.
तो यह चिकित्सा पद्धति ऐसी है कि जो पूर्ण रूप से निरापद भी है, खर्चीली भी नहीं है और इसके द्वारा हम बीमार ही क्यों हों। एक तरीका है, पहले बीमार होंगे फिर उसका इलाज कराएंगे। तो यह पद्धति ऐसी है कि जो हमें जीवन शैली सिखाती है। प्राकृतिक चिकित्सा अर्थात प्रकृति की ओर लौटना, return to nature. Mahatma Gandhi ने पहली यही पुस्तक पढ़ी थी और उसके बाद उन्होंने प्रकृति की ओर लौटने का एक निर्णय लिया था। और सौभाग्य से पुणे का ये नगर जिसमें वो रहे और चिकित्सा के बहुत गहरे मूल्यों को उन्होंने प्राप्त किया और जितने भी गांधी आश्रम देश में स्थापित किए, लगभग सभी आश्रम में पूज्य बापू ने प्राकृतिक चिकित्सा को भी साथ में जोड़ने का काम किया था।
आठवा प्राकृतिक चिकित्सा नॅचरोपॅथी दिवस कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये पंचवीस राज्याचे नॅचरोपॅथीचे डॉक्टर, विद्यार्थी आणि शुभचिंतक आले होते.
आणि या कार्यक्रमाला आयुष मंत्री श्रीमान प्रतापराव जाधव यांचं मार्गदर्शन झाला. याच्या व्यतिरिक्त नॅचरोपॅथी आणि नॅचरल फार्मिंगवर विशेष नॉलेज असणारे आणि याचे एक वैज्ञानिक आम्ही बोलू शकतो अशा प्रकारचे आमच्या महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रतजी आले होते. ते पूर्ण इतके चांगल्या पद्धतीनं नॅचरोपॅथीबद्दल मार्गदर्शन केले. प्रत्येक व्यक्ती इथं आलेला प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यामध्ये काय भाषण केले आणि आम्हाला काय करायला पाहिजे, प्राकृतिक जीवन काय आहे आणि स्लोली आहारामध्ये ज्या प्रकारे स्लो पॉयझन केमिकल पेस्टिसाइडमुळं होतं, ते आहारामुळं होतं, आहारामध्ये पॉयझन होत आहे, ह्याच्यामुळं नॅचरोपॅथी लोकांना खूप मोठ्या प्रमाणात काम करायला पाहिजे असं आव्हान केलेले आहेत. आणि इथं सगळे देशातून आलेले टीम, नॅचरोपॅथीचे डॉक्टर प्लस इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशनची टीम प्रत्येक राज्यातून इथं आलेले आहेत. त्यांना सगळ्यांना खूप खूप आनंद वाटला आणि खूप पॉझिटिव्ह मेसेज घेऊन आणि आपल्या आपल्या ठिकाणी जाणार आहेत. आता ह्या ठिकाणी हे ऐतिहासिक स्थान आहे. निसर्ग ग्राम नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथीचा हे ऐतिहासिक स्थान आहे. महात्मा गांधीनं पंच पंच्याहत्तर वर्ष पूर्वी स्वप्न पाहिले होते, ट्रस्ट बनवले होते कि मेरे सामने एकमात्र काम होगा भारत स्वतंत्र होने के बाद, वो नॅचरोपैथी का ज्ञान और लाभ घर घर तक पहुंचाना. ह्या स्वप्नाला साकार केलेले आहेत आपले यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीनं. पंच्याहत्तर वर्षापर्यंत कोणी काय केले नाहीत, पण त्या कामाला नरेंद्रभाई modi आल्यानंतर स्वतंत्र आयुष मंत्रालय बनविले, त्याच्यासोबत सोबत नॅशनल आयुष मिशन बनविले. ह्या प्रकारचे इतके मोठे नॅचरोपॅथीचे हॉस्पिटल भारत सरकारनं तयार केलेलं आहे. मी आवाहन करेन सगळ्यांना, इथं गरीब लोकांसाठी फ्री ट्रीटमेंट बी आहे, तुम्ही येऊन इथं फ्री ट्रीटमेंट घेऊ शकता.